नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 30 डिसेंबरला सोमवती अमावस्या आहे. तर सोमवती अमावस्येला दिवा लावण्याचे खूप महत्त्व आहे. सोमवती अमावस्येला 5 ठिकाणी लावा दिवे, लक्ष्मी आणि पितर दोन्ही होतील तुमच्यावरती प्रसन्न. सोमवती अमावस्येला दिवा लावण्याचे खूप महत्त्व आहे. हा दिवा लावल्याने देवाचा आशीर्वाद मिळतो आणि पितरही प्रसन्न होतात असे मानले जाते. असे हिंदू धर्मामध्ये आपल्या शास्त्रामध्ये मानले जाते. यंदा सोमवती अमावस्या 30 डिसेंबरला आहे, ज्याला पौष अमावस्या असंही म्हटलं जातं. ही अमावस्या वर्षाची म्हणजे इंग्रजी महिन्याची सालची शेवटची अमावस्या देखील आहे. सोमवती अमावस्येला भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानंतर काहीतरी दान करण्याची खूप मोठी परंपरा आहे. यामुळे अक्षय पुण्य प्राप्त होते. पित्रासाठी तर्पण, श्राद्ध, पिंड दान इत्यादी पण सोमवती अमावस्या दिवशी लावण्याने खूप महत्त्व आहे.
एक एक दो तीन 4-5 दिन में मैं पूरा कर रहा हूँ ना, तो इसलिए बोल रहा हूँ अभी
हा दिवा लावल्याने देवाचा आशीर्वाद मिळतो, पितरांनाही प्रसन्नता मिळते, ज्यामुळे कुटुंबात सुख समृद्धी वाढते.
अभी मेरे को ऐसा बोल रहा हूँ। अभी कल तुम तुम्हारा एंडिंग का देखूंगा होता हूँ, 2000 बचेगा तो 2-4 दिन और मारता हूँ, 5,000 हो जाएगा 10 5-6 दिन में।
सोमवती अमावस्येला कोणत्या ठिकाणी दिवे लावल्याने दिवा लावण्याचा शुभ काळ कोणता?
एक एक सात 1 2 दिन में 7 दिन लगाता हूँ, 5,000 रुपये का होगा।
मुख्य दरवाजाबाहेर सोमवती
कल तो क्या है वो लैपटॉप का 3 दिन में 5 एक आध मतलब ये 7,000 का तो 3 तारीख के अंदर बाकी कर दूंगा।
अमावस्येच्या दिवशी मुख्य घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ देवी लक्ष्मीसाठी तुपाचा दिवा लावा. जर सोमवती अमावस्येच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर लक्ष्मीसाठी तुपाचा दिवा लावा. जर तुमच्याकडे तूप नसेल तर मोहरी किंवा तिळाच्या तेलाचा दिवा अवश्य लावा. दिव्याच्या ठिकाणी पाण्याचे भांडे ठेवा आणि मुख्य दरवाजावर उघडा ठेवा. असे केल्याने लक्ष्मी माता तुमच्या घरी नक्की येईल. दिवा आणि पाण्याने नकारात्मकता दूर होते. सूर्यास्तानंतर अंधार पडू लागल्यावर हा दिवा लावावा. घराच्या बाहेर दक्षिण दिशेला सोमवती अमावस्येनिमित्त घराच्या बाहेर दक्षिण दिशेला आपल्या पूर्वजासाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. धार्मिक मान्यतेनुसार जेव्हा पूर्वज अमावस्येच्या संध्याकाळी आपल्या जगात परत येतात तेव्हा त्यांच्या मार्गावर हा प्रकाश पडतो, त्यामुळे ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. पूर्वजांच्या फोटोजवळ अमावस्येच्या दिवशी पूर्वज पृथ्वीवर येतात आणि आपल्या वंशजाकडून तर्पण, पिंडदान इत्यादीची अपेक्षा करतात असे ज्योतिषशास्त्रात सांगितले जाते. हे सर्व सोमवती अमावस्येला केले तर खूप चांगले ठरते. याशिवाय जिथे तुमच्या पूर्वजांची चित्रे ठेवली आहेत अशा ठिकाणी घराच्या दक्षिण दिशेला लावा. मोहरी किंवा तिळाच्या तिलांनीही देवा पूर्वजांच्या फोटोजवळ तुम्ही लावू शकता. पिंपळाच्या झाडाजवळ. पिंपळाच्या झाडाजवळ देवी देवता आणि पूर्वज यांचा वास असतो असं म्हणतात की अशा स्थितीत सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. आपली इच्छा असल्यास आपण देवतासाठी तिळाचं तेलाचा आणि पितरांसाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकतो. असे केल्याने तुमचे दुःख दूर होतील आणि देवांची कृपा अवश्य होईल. घराच्या ईशान्य कोपऱ्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी घराच्या ईशान्य कोपऱ्याला ईशान्य दिशेच्या कोपऱ्याच्या तुपाचा दिवा लावा. मान्यतेनुसार या दिशेला देवांचा वास असतो. तुमचे घर धनधान्याने भरले जाईल असे लक्ष्मी देवीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. कधीही पैशाची चणचण तुम्हाला भासणार नाही. सोमवती अमावस्येचा मुहूर्त सोमवती अमावस्येच्या दिवशी सूर्यास्तानंतर प्रदोष काळात हा दिवा लावावा. दिवा अंधार दूर करतो आणि सकारात्मक पसरवतो. सोमवती अमावस्येला सूर्यास्त संध्याकाळी 5:30 वाजता होईल. सूर्यास्तानंतर प्रदोष कालावधी सुरू होईल. या वेळेपासून ते सोमवती अमावस्येला दिवा लावू शकता असे आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितले आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.